करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
भारत पाक युद्ध अटळ, कोण कोणाच्या बाजूने? पाकिस्तानला युद्ध परवडणार का? जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणाव वाढल्याचे दिसून येत आहे. वाढलेल्या तणावानंतर भारत पाकिस्तान यांच्यात युद्ध अटळ मानलं जात आहे. युद्धाच्या दृष्टिकोनातून दोन्ही देशांनी त्या दृष्टीने पावलेही उचलायला सुरुवात केली आहे. दोन्ही देश आपल्याला पाठिंबा मिळावा यासाठी जगभरातील नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. आता जगातला कोणता देश कोणाच्या बाजूनं असेल याची चर्चा सुरू झाली आहे. भारताचा जुना मित्र असलेल्या रशिया भारताच्या बाजूनं धावून आलाय, तर चीनने आपला खरा रंग दाखवत पाकिस्तानला पाठिंबा दिला. दहशतवादाविरोधातल्या लढाईत रशिया भारतसोबत असल्याची ग्वाही रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी दिली. व्लादिमीर पुतीन यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींशी फोनवरून बातचीत केली आणि पहलगाम हल्ल्याचा तीव्र निषेध केला. या हल्ल्यातल्या दोषींना आणि त्यांना मदत करणाऱ्यांना शिक्षा मिळायलाच हवी यावर पुतीन यांनी जोर दिला. तर दुसरीकडे भारत पाकिस्तानच्या तणावादरम्यान चीननं मोठं विधान केलं. स्थिरतेसाठी पाकिस्तानला पाठिंबा देऊ असं चीननं जाहीर केलं. पाकिस्तानचे राष्ट्रपती आसिफ अली झरदारी यांनी इस्लामाबादमध्ये चीनच्या राजदूतांची भेट घेतली. यावेळी चीननं ही ग्वाही दिली. तसेच जपानने भारताला पाठिंबा जाहीर केला आहे, तर तुर्कस्तानने पाकिस्तानला पाठिंबा दिला आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान यांच्यातला तणाव कमालीचा वाढला आहे. युद्धाचे ढग निर्माण झाले आहेत. दहशतवाद्यांविरोधात भारत मोठी कारवाई करण्याची शक्यता आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानही कारवाई करण्याची शक्यता नाकारता येत नाही. केंद्रीय गृह खात्याने सर्व राज्यांना मॉकड्रिल घेण्याचे आदेश दिले. दोन्ही देशांच्या आर्थिक सुबत्तेचा विचार केल्यास भारत पाकिस्तानवर वरचढ ठरणार हे नक्की आहे. युद्धासाठी भारत आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, तर दुसऱ्या बाजूला पाकिस्तान आर्थिक संकटात आहे. या युद्धामुळे पाकिस्तान आणखीनच कर्जबाजारी होणार यात काही शंका नाही. ब्युरो रिपोर्ट, maza maharashtra news, Kolhapur.